राजकारण हा माझा अजेंडा नाही manoj jarange patil ऑन वंचित उमेदवारी प्रस्ताव. हे वंचिताचे मोठेपण आहे, परंतु माझ्यासमोर महत्त्वाचा निर्णय आरक्षणाचा आहे. यावर मी आणि समाज बोलेल. राजकारण हा माझा अजेंडा नाही आहे, यावर मी नंतर सविस्तर बोलेल. प्रकाश आंबेडकर पहिल्यापासून आरक्षणासोबत आहेत. प्रकाश आंबेडकर यांना सांगावे एवढा मोठा मी नाही. त्याच्याबद्दल मला आदर आहे, पण फक्त आरक्षण माझा अजेंडा नाही.
नाही, ते आता ते समजा त्यांचं मोठेपण आहे, परंतु मी माझ्यासमोर ज्वलंत मुद्दा सध्या मराठा आरक्षणाचा आणि गृहमंत्र्यांनी मराठा समाजासमोर जाणून बुजून षडयंत्र रचून जे संकट उभा केले त्याला तोंड देतोय आणि माझा समाजही बघतोय की ज्या ज्यांना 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 मोठं केलंय ते ते कसे विरोध करायला लागलेत. मराठ्यांचेच नेते जातीची बाजू घ्यायची सोडून नेत्यांची बाजू कशी घ्यायला लागलेत. त्यामुळं आम्ही थोडे शांत आहेत, आम्ही बघतोय, परंतु ते मी याच्यावरती तर सविस्तर नंतर बोलत त्या विषयावरती आणि माझा समाजही बोलेल त्या विषयावर. माझा मालक समाज आहे, परंतु राजकारण हा अजेंडा माझा नाहीच आहे. परंतु त्यांचा दिलदारपणा, मोठेपणा ते समाजाच्या आंदोलनात आमच्यासोबत पण आहे, त्याच्यावरती मी नंतर सविस्तर बोलन आणि माझा समाज पण बोलेल. पण सत्य आणि कटू हे आहे सध्या की आम्ही आमच्या जातीच्या लेकरांच्या हक्काचा मागत असताना एवढ्या मोठ्या गृहमंत्र्यांना जाणून बुजून षडयंत्र करायचे आणि मराठा समाजाची जी नाराजीची आता लाट उसळलेली, आमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून बोललो आणि आमचेच मराठ्याचे आमदार म्हणायला लागले आमच्या नेत्याला बोलला, अरे तुझा नेता नाही आहे, हे समाजाचे लेकरं आहेत तुझे, ज्यांनी तुला मतदान करून मोठं केले. मराठा समाज बघतोय की यांना किती मोठं केलंय आणि आज काय षडयंत्र रचायला लागले. काही होणार नाही. माझीच उलट विनंती आहे सरकारला की तुम्ही डावपेचं बंद करा. हा, तुम्ही डावपेचं बंद करा, मराठ्यांची नाराजी लाट अंगावर घेऊ नका. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या, मी हटू शकत नाही अंमलबजावणीपासून आणि सगळ्या सोयऱ्यांच्या याच्यापासून. धन्यवाद.